आमच्या या कथेत आम्ही तुम्हाला सांगत आहोत की अशी कोणती दहा कामे आहेत जी संक्रांतीच्या दिवशी ही होऊ नयेत. आंघोळ करण्यापूर्वी हे काम अजिबात करू नका. काही लोकांना चहा न घेता बिस्किटे किंवा स्नॅक्स खाण्याची सवय आहे. जर तुम्ही त्या लोकांमध्ये असाल तर किमान मकर संक्रांतीच्या दिवशी तर अजिबात करू नका. या दिवसाची श्रद्धा आहे की गंगा किंवा इतर कोणत्याही नदीत स्नान करून दान देऊन काहीतरी खावे. आता जर आपण नदीत आंघोळ करू शकत नसाल तर किमान घरात तरी या दिवशी आंघोळीचे काम करा. आंघोळ करताना महिलांनी हे काम करू नये. असे मानले जाते की या दिवशी महिलांनी स्नान करू नये. इतकेच नाही तर या दिवशी स्त्रियांना दात घासण्यासही मनाई आहे. या गोष्टी खाऊ नयेत. मकर संक्रांतीच्या दिवशी लसूण, कांदा, मांस आणि अंडी वगैरे खाऊ नका. नशेचं सेवन टाळा. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचा नशा टाळावी. या दिवशी कोणत्याही प्रकारचे अल्कोहोल, सिगारेट, गुटखा इत्यादी पदार्थांचे सेवन करू नये. या दिवशी आपण तिळाचे सेवन करावे. मूग, डाळ, खिचडी आणि इतर गोष्टींचे सेवन करावे. कोणालाही रिकाम्या हाताने घरी जाऊ देऊ नका. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही भिकारी, भिक्षुक किंवा वडील किंवा इतर कोणत्याही याचिकाकर्त्यास रिकाम्या हाताने घरी जाऊ देऊ नका. आपल्यास जे काही घडू शकते त्यानुसार ते द्या, कारण या दिवशी देणगी देणे खूप महत्त्वाचे आहे. दानात तिळाची कोणतीही वस्तू असल्यास ते अधिक चांगले. बोलण्यावर संयम ठेवा. मकर संक्रांतीच्या दिवशी रागवू नका. या दिवशी आपण आपले भाषण नियंत्रित केले पाहिजे आणि इतरांशी गोड बोलले पाहिजे. तसे आपल्या बोलण्याने कोणालाही इजा होऊ नये हा आपला रोजचाच सराव असला पाहिजे, परंतु संक्रांतीच्या दिवशी आपण याची विशेष काळजी घेतली पाहिजे. झाडांशी निगडीत कामे करू नका. असे मानले जाते की या दिवशी घराच्या आत किंवा बाहेरील झाडे कापू किंवा छाटू नयेत. यासाठी आपण इतर कोणताही दिवस निवडू शकता. संध्याकाळी हे काम करू नका. जर तुम्हाला सूर्यदेवाचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर या दिवशी संध्याकाळी खाऊ नका, म्हणजेच सूर्य मावळल्यानंतर. गाय म्हशीचे दूध देऊ नये. जर तुम्ही गाय म्हशी ठेवल्या असाल तर शक्यता या दिवशी गाई म्हशीला दुधायला नको. पीक कापू नका. मकर संक्रांती हा निसर्गाशी संबंधित एक सण मानला जातो, म्हणून या दिवशी पिकाची कापणी करण्याची योजना असल्यास ती पुढे ढकला. अशा प्रकारच्या दर्जेदार मराठी माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला मराठी प्राईमला सबस्क्राईब करायला विसरू नका.